सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी सुरू झालेली आहे. पेपर फुटी झाल्याचं पटवून दिलं तर फेर परीक्षेचे आदेश देऊ असं सुप्रीम कोर्ट म्हणतंय. सरन्यायाधीश याचिकाकर्त्यांना हे उद्देशून म्हणालेले आहेत. सिस्टमॅटिक पेपर फुटी झाली हे जर तुम्ही आम्हाला पटवून दिलं तर आम्ही पुनर्परीक्षेचे आदेश देऊ. अत्यंत महत्त्वाचं वक्त वक्तव्य जे आहे ते सुप्रीम कोर्टाकडून करण्यात आलेलं आहे. आमची ओ एम आर उत्तरपत्रिका बदलली गेलेली आहे असा युक्तिवाद एका वकिलानं केलेला आहे. तुम्ही उच्च न्यायालयामध्ये का गेले नाही असा सवाल देखील सरन्यायाधीशांनी विचारलेला आहे. तर उच्च न्यायालयानं आम्हाला दिलासा दिलेला नाही असं वकिलांनी युक्तिवाद केलाय. मात्र तुम्ही विशेष अनुम- अनुमती याचिका दाखल करा असा सुद्धा सल्ला सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांनी दिलेला आहे. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी या संदर्भातले अपडेट देतील. सोमेश, नेमकी कशी सुनावणी सुरू आहे, कसे या ठिकाणी वकिलांचं नेमकं काय म्हणणं आहे आणि कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे?
अजिंक्य अजिंक्य सर्वोच्च न्यायालयात सध्या नीट प्रकरणी सुनावणी सुरू आहे आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये याचिकाकर्त्यांची मागणी आहे की पुनर्परीक्षा व्हावी आणि केंद्र सरकारच्या वतीने सांगण्यात येते की पुनर्परीक्षा घेण्याची आवश्यकता नाहीये, कारण सिस्टमॅटिक लीक झालेलं नाही. आता सरन्यायाधीशांनी ज्या दोन प्रमुख मुद्द्यांवर सांगितलं, त्यांचं म्हणणं आहे की जर सिस्टमॅटिक पेपर फुटी झाली हे जर तुम्ही सिद्ध करू शकलात तर आम्ही पुनर्परीक्षेचे आदेश देऊ आणि ज्यांनी गैरव्यवहार केलाय आणि ज्यांनी प्रामाणिकपणे परीक्षा दिली आहे यांच्यात फरक करणं जर शक्य नसेल तर आम्ही पुनर्परीक्षेचे आदेश देऊ, ते तुम्हाला एस्टॅब्लिश करावं लागेल असं त्यांनी याचिकाकर्त्यांना सांगितलंय. आता याचिकाकर्ते वारंवार असा युक्तिवाद करतायत की खरोखरच हे जे दोन वर्ग आहेत की एका एक गैरव्यवहार करून परीक्षा देणारे विद्यार्थी आणि प्रामाणिकपणे परीक्षा देणारे विद्यार्थी यात फरक करणं शक्य नाहीये, त्यामुळे पुनर्परीक्षा घेण्यात यावी अशी सध्या मागणी याचिकाकर्त्यांची आहे.
हो, निश्चित अपडेट तुमच्याकडून घेत राहू सोमेश. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.